कोणत्या वेळी आणि कोणत्या दिवशी पडलेलं स्वप्न कधी पूर्ण होतं? नंबर एक, झोपल्यानंतर तीन ते सहा तासांमध्ये पाहिलेलं स्वप्न नऊ महिन्यामध्ये शुभ किंवा अशुभ फळ देते. नंबर दोन, झोपल्यानंतर नऊ ते बारा तासांमध्ये पाहिलेलं स्वप्न तीन महिन्यामध्ये शुभ किंवा अशुभ फळ देते. नंबर तीन, झोपल्यानंतर बारा तासांनी पडलेलं स्वप्न एका महिन्यामध्ये शुभ किंवा अशुभ फळ देते. नंबर चार, पहाटेच्या वेळी पडलेलं स्वप्न लवकरच शुभ फळ देतात. नंबर पाच, सकाळ झाल्यानंतर पडलेलं स्वप्न पंधरा दिवसातच फळ देते. नंबर सहा, रात्री बारा वाजताच्या आसपास पडलेलं स्वप्न एका महिन्यामध्ये फळ देते. नंबर सात, रात्री एकापेक्षा जास्त स्वप्न पडले असतील तर शेवटी जे स्वप्न पडते त्याचे फळ मिळते. नंबर आठ, पहाटे तीन वाजल्यापासून ते सूर्योदय होण्यापूर्वी पडलेलं स्वप्न सात दिवसामध्ये शुभ फळ देते. कोणत्या दिवशी पडलेले स्वप्न होते पूर्ण? नंबर एक, पौर्णिमेच्या दिवशी पडलेल्या स्वप्नाचे फळ मिळते. नंबर दोन, शुक्ल पक्षातील द्वितीया, तृतीया आणि कृष्ण पक्षाची अष्टमी आणि नवमीला पडलेलं स्वप्न उलटे फळ देते. नंबर तीन, शुक्ल पक्षातील प्रतिपदा, कृष्ण पक्षाची तृतीया या दिवशी पडलेलं स्वप्न थोडे उशिरा फळ देते. नंबर चार, शुक्ल पक्षातील चतुर्थी आणि पंचमीला पाहिलेलं स्वप्न दोन महिने ते दोन वर्षाच्या आत शुभ फळ देते. धन्यवाद.